जय हिंद मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये हजारो लाखो मुलं आहेत, ते वाट बघतायत महाराष्ट्र पोलीस भरतीची जाहिरात कधी निघेल आणि जाहिरात कधी निघेल या संदर्भात आपण वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला माहिती दिलेलीच आहे. तर जाहिरात येईपर्यंत आपण नेमकं काय करायला पाहिजे या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. सर्वात आधी मला सांगायचं आहे, पोलीस भरती तयारी करणारे विद्यार्थी जे पण आपले व्हिडिओ बघत असतील त्यांनी कमेंट करायचं आहे की तुमची पोलीस भरती ही पहिल्यांदा देत आहेत की सेकंड टाइम देत आहेत की थर्ड टाइम देत आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला मैदानीमध्ये किती मार्क मिळतात, ठीक आहे, मैदानीमध्ये किती मार्क मिळतात आणि लेखी परीक्षामध्ये किती मार्क मिळतात. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न, आपण यूट्यूबच्या माध्यमातून फ्रीमध्ये मुलांना लेक्चर उपलब्ध करून देण्याचं काम सुरुवात केलेली आहे. कालचं सुद्धा तुम्ही लेक्चर बघू शकतात, ते पण व्हिडिओ टाकलेला आहे. आणि आता आपण दररोज स्टेप बाय स्टेप सर्व विषयांचं लेक्चर यूट्यूबच्या माध्यमातून मोफत मुलांना उपलब्ध करून देणार आहे. त्याशिवाय प्रत्येक शनिवारी तुमचा शंभर मार्काचा पेपर देखील तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये मिळणार आहे, त्याचा नक्कीच फायदा घ्यायचा आहे. ठीक आहे, आता तुम्हाला काय करायचं याबद्दल मी तुम्हाला सांगितलं की कमेंट जास्तीत जास्त करा. तुम्ही पहिल्यांदा पोलीस भरती देतायत की याच्या अगोदर पोलीस भरतीचा तुम्हाला अनुभव आहे, अनुभव आहे तर तुम्हाला मैदानीमध्ये किती मार्क मिळतात आणि लेखी परीक्षामध्ये किती मार्क मिळतात. आता तुम्हाला काय करायला पाहिजे बघा, पोलीस भरतीची जाहिरातीची आपण सर्वजण आतुरतेने वाट बघतोय जाहिरात, ठीक आहे. यामध्ये आता वयासंदर्भात अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर माझं वय बसतंय का नाही बसतंय. वयासंदर्भात बघा, मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. ओपन कास्टचे जे विद्यार्थी आहेत, ओपन कास्ट यांना वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षापर्यंत पोलीस भरती देता येते. किती? वयाच्या अठ्ठावीसाव्या पर्यंत पोलीस भरती देता येते, पोलीस शिपाई भरती, ठीक आहे. आणि जे मुलं एस आर पी एफ मध्ये फॉर्म भरणार आहेत अशा मुलांना वयाच्या पंचवीसाव्या वर्षापर्यंत भरती देता येते. यामध्ये जे कास्टवाले आहेत, ऑल कास्ट, कास्टमध्ये आता बघा तुम्हाला मी सांगणार की कोणत्या कास्ट येतात कोणत्या नाही. सिंपल आहे, S C, S T, O B C, S B C, E W S जेवढ्या पण कास्ट आहेत, N T A, N T B, N T C, N T D, V J N T A, S B C जेवढ्या पण कास्ट आहेत या सर्व कास्टवाल्यांना पोलीस शिपाईसाठी तेहतीस वर्षापर्यंत पोलीस भरती देता येते आणि एस आर पी एफ मध्ये वयाच्या अठ्ठावीस वर्षापर्यंत तुम्हाला पोलीस भरती देता येते. ही गोष्ट क्लिअर करून घ्या, ठीक आहे. आता तुम्हाला काय करायला पाहिजे बघा, पोलीस भरतीची जाहिरात येणार शंभर टक्के आणि जवळपास तेरा हजार प्लस जागा या ठिकाणी मिळणार. या तेरा हजार मध्ये अठरा हजार सुद्धा जागा होऊ शकतात ठीक आहे, कारण का माहितीये तुम्हाला सांगितलं होतं की ही जी पोलीस भरती आहे ही पोलीस भरती दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस आणि आता एक परिपत्रक कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, त्या परिपत्रकानुसार दोन हजार सव्वीस म्हणजे दोन हजार सव्वीस पर्यंत जर रिक्त जागांचा जरी विचार केला आपण तरी वीस हजारच्या आसपास जागा आहेत, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात पोलीस भरती होणार आहे. त्यामुळे तयारी चालू ठेवा तुमचं ग्राउंड आणि लेखी परीक्षेची. आता याच्या अगोदर काय करायचं बघा, याच्यामध्ये बघा तुम्हाला तलाठी भरतीची जाहिरात लवकरच येणार आहे, त्याच्यानंतर वनरक्षकची सुद्धा जाहिरात लवकरच येणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आणखी म्हणजे जिल्हा परिषद झेडपी मध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात जागा निघालेल्या आहेत, आरोग्य विभागामध्ये निघालेल्या आहेत. तुमचा जर अभ्यास चांगला झालेला असेल, म्हणजे अभ्यास जर तुमचा बेटर असेल, चांगला असेल, तर तुम्ही या ठिकाणी एक्झाम्स देऊ शकतात. आता ही एक्झाम फक्त लेखी परीक्षा असते, त्याच्यामध्ये रेल्वेचे एक्झाम असतील, त्याच्यामध्ये आरपीएफ चे एक्झाम असतील. ओके, या ज्या एक्झाम आहेत, छोट्या छोट्या एक्झाम्स आहेत, या एक्झाम कडे पण दुर्लक्ष करू नका. कारण मागच्या वर्षी जर आपण बघितलं तर कोर्टामध्ये कोर्टामध्ये शिपाई पदाच्या जागा निघाल्या होत्या आणि या ठिकाणी सुद्धा बरेचशी मुलं जॉईन झालेले आहेत. म्हणून या ज्या गव्हर्नमेंट, शेवटी काय आहे इम्पॉर्टंट, काय आपल्याला गव्हर्नमेंट जॉब इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, शेवटी काय पोलीस असो का किंवा कोणताही खातं असो, गव्हर्नमेंट जॉब इम्पॉर्टंट आहे. तर या जॉबमध्ये यासाठी प्रयत्न करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्ही हजारो वेबसाईट उपलब्ध आहेत ज्या ठिकाणी सरकारी नोकरीविषयी दररोज कोणत्या ना कोणत्या डिपार्टमेंटमध्ये जागा निघत असतात. ज्या डिपार्टमेंटमध्ये तुमचं एज्युकेशन बसतं, वय बसतं, त्या ठिकाणी फॉर्म भरत राहायला पाहिजे. एक्झामचा अनुभव येतो आणि तुम्ही किती पाण्यात आहे हे सुद्धा तुम्हाला कळतं. जेवढं तुम्ही जास्तीत जास्त अनुभव घ्याल परीक्षांचा, तेवढं तुमच्या मनातून भीती मरून जाईल आणि येणाऱ्या कोणती पण गव्हर्नमेंट जॉबमध्ये असा टार्गेट ठेवायचं की मला एक ते दोन वर्षामध्ये एक ते दोन वर्षामध्ये कुठल्या ना कुठल्या गव्हर्नमेंट जॉबमध्ये लागायचं आहे. त्यासाठी सतत तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. साधी आणि सिंपल गोष्ट आहे, कोणतीही गव्हर्नमेंटची एक्झाम असेल त्या ठिकाणी तुम्हाला चार विषय महत्वाचे आहेत, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि जीके. कोणताही डिपार्टमेंट घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला चार जे काही चार घटक आहेत आपल्याला मूलभूत घटक, ते घटक असणारच आहे. मग तुम्ही कोणती पण एक्झाम द्या. फक्त जे इतर एक्झाम आहेत, उदाहरणार्थ कोर्ट झालं, रेल्वे झेडपी झालं, फॉरेस्ट झालं, तलाठी झालं, या ठिकाणी तुम्हाला एकच विषय येतो, ते म्हणजे इंग्लिश. इंग्रजी हा एक विषय फक्त ऍड होतो, बाकी सर्व विषय जे आहेत जे तुम्ही पोलीस भरतीची तयारी करताय तेच विषय आहे. ही गोष्ट समजून घ्या आणि त्या अनुषंगाने तयारी करा. बघा, मी तुम्हाला क्लिअर सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत, लक्षात ठेवा. जिथं तुमचं एज्युकेशन मध्ये तुम्ही बसत असाल त्या ठिकाणी फॉर्म भरा आणि ती एक्झाम नक्कीच देण्याचा प्रयत्न करा. लक्षात घ्या, पोलीस भरती सुद्धा येत्या एक ते दोन महिन्यामध्ये आपल्याला जाहिरात पाहायला मिळणार आहे आणि त्या अनुषंगाने मग तुम्हाला ती एक्झाम द्यायचीच आहे, पण त्याच्या अगोदर या परीक्षांचा अनुभव तुम्ही नक्कीच घ्याल.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. या ठिकाणी आता आपण थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.